महाराष्ट्रात मतांची चोरी, राहुल गांधींनी केली पुराव्यांसह पोलखोल. नवी दिल्ली. काँग्रेसचे खासदार आणि लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकार आणि भारतीय निवडणूक आयोगावर निशाणा साधला आहे. त्यांनी नवी दिल्लीतील इंदिरा भवन मुख्यालयात पत्रकार परिषद घेत निवडणुकीमध्ये घोळ झाल्याचे सांगत अनेक सवाल केले आहेत. भाजप आणि निवडणूक आयोगाने मिळून मते चोरली आहेत. या मतांच्या चोरीसाठी आम्ही एक टीम तयार केली होती. यामार्फत आम्ही काही माहिती गोळा केली, असे म्हणत त्यांनी पोलखोल केली. तसेच निवडणूक आयोगाने आम्हाला डिजिटल डेटा का दिला नाही, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. काँग्रेस खासदार राहुल गांधी म्हणाले की, भाजप निवडणुकीत हेराफेरी करत आहेत. बिहारमध्ये मतदार यादीतून नावे गायब झाली आहेत. आता निवडणूक आयोगाने ही यादी बरोबर आहे की चूक याचे उत्तर द्यावे. आता मतदान बराच काळ चालते. लोकसभा निवडणुकीत आपण ते पाहिले. माझा प्रश्न असा आहे की मतदान एकाच दिवसात का संपत नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ते पुढे म्हणाले की, लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्षाला सत्ताविरोधी लाटेचा सामना करावा लागतो. ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु भाजपला कधीही त्याचा सामना करावा लागला नाही. राहुल गांधींचे हे आरोप. राहुल गांधी म्हणाले की, महाराष्ट्र निवडणुकीत 40 लाख मतांचा घोटाळा झाला. एक काळ असा होता की EVM नव्हते, तरीही मतदान प्रक्रियेचे टप्पे तयार करण्यात आले. त्यामध्ये साधारण महिनाभराचा तरी काळ लागला. एक महिन्याचा काळ आणि टप्प्यांमध्ये निवडणूक कशासाठी? लोकसभा निवडणुकीचा काळ आठवा. आमच्या संशयाला पाठबळ मिळाले तेव्हा महाराष्ट्र निवडणुकीचा आम्ही अभ्यास केला. यातला नेमका तर्क आम्हाला सापडत नव्हता, असे ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.